भगवान बिरसा मुंडा, वीर बाबुराव शेडमे या सर्व महामानवांना विनम्र अभिवादनाच्या विजयाचा संकल्प आणि विजयाच्या होणाऱ्या भविष्यातील खासदाराच्या कार्यालयाच्या उद्घाटनाला उपस्थित सन्माननीय आमचे लोकप्रिय उमेदवार डॉक्टर नामदेवराव किरसान साहेब, मंचावर उपस्थित सन्माननीय अतुलभाऊ गणेरपवार, सन्माननीय रोहिदास राऊत साहेब, बंडोपंतजी मल्लेलवार, आमचे अजय कंकडालवारजी, आमचे साळवेजी, डॉक्टर कोपलवार साहेब, डॉक्टर अप्पलवार साहेब, महिला आघाडीच्या अध्यक्षा आणि सर्व आता सगळे खूप लंबी कविताताई, सनबाई, कोरडवारजी, राजू भाऊ कात्रटवार, डॉक्टर कोपलवार साहेब, सर्व आणि मान्यवर माझ्या पुढे बसले सर्व पत्रकार मित्र आणि या कार्यालयाच्या उद्घाटनाला उपस्थित आपण सर्व इंडिया आघाडीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, नेते आणि बांधवांनो आणि मित्रांनो, ही निवडणूक आम्ही एकतर्फी मानतो आहे. याचं कारण असं आहे की अशोक नेतेचा सर्वे हा भारतीय जनता पक्षाने केलेला होता आणि त्या सर्वेमध्ये अशोक नेते हे निवडणूक जिंकण्याची सुतराम शक्यता नाही असा त्यांचा सर्वे होता. हे मी सांगत नाही हा, त्यांचा सर्वे सांगतोय. आणि त्यामुळं त्यांनी दुसऱ्या उमेदवाराची चाचपणी महिनाभर झाली केली. महिनाभर होऊनही त्यांना विजयाची अपेक्षा कुठे दिसली नाही किंवा विजय होईल असा उमेदवार काही गवसला नाही. त्यामुळं त्यांनी पुन्हा जुन्याच बैलाला बंडीला जुंपलं. आता ती बंडी चालल कशी हा विचार या मतदारसंघातील लोकांना करायचा आहे. म्हणून मी म्हणालो की अशोक नेतेंना ही निवडणूक हारणार म्हणून उमेदवारी शेवटपर्यंत दिली नाही आणि आम्ही नामदेवराव किरसान ही निवडणूक जिंकणार म्हणून सर्वप्रथम उमेदवारी घोषित केली. हा दोन उमेदवारातला फरक आहे. शेवट जे सर्वे होते त्यातून धर्मराव बाबाचा पर्याय पुढे आला. बिचारा आमचा होळी प्रयत्न करता करता तोही परेशान झाला.
आणि तसा होडी वगैरे हे आमचे जुनेच लोक काँग्रेसचे, म्हणजे आमच्याकडेच होते 10 वर्षापूर्वी. धर्मराव बाबाही आमच्याकडेच होते. आता तिकडे आमच्याकडे मैदान साफ झालेला, तिकडे कॉम्पिटिशन जास्त आहे, स्पर्धा खूप आहे. 2-2 राजे, 5-5 डॉक्टर, एक अनार 100 बीमार, अशी अवस्था त्यांची आहे. आणि आमच्याकडे स्पर्धा म्हणून यासाठी की आमचा उमेदवार हा मेरिटवर होता आणि सर्वेमध्ये आमचा उमेदवार 1 नंबरवर होता, म्हणून आमच्या इंडिया आघाडीने राऊत साहेब आमच्या नामदेवराव किरसानांना उमेदवारी दिली. जिंकण्याची 100% खात्री म्हणून, जिंकण्याची 100% खात्री म्हणून. आणि बिचारा अशोकराव त्याला उमेदवारी दिली, 100% हरणार म्हणून. ही वस्तुस्थिती. त्यामुळे पहिल्या टप्प्यात ही निवडणूक आम्ही जिंकली आहे आणि ही जिंकणारच हा विश्वास आमच्या कार्यकर्त्यांनी नेत्यामध्ये निर्माण झालाय की निवडणुकीच्या उमेदवारी अर्जातून दिसून आलेला आहे. तिकडे नीरव शांत होती, कोणीतरी मौतीमध्ये जातात तर तशी अवस्था होती, मजबुरीनं चालला बाबा. आता खरं सांगतो तुम्हाला, आमच्या दाई साहेबांना सिनियर आहे, एखाद्या अंत्यविधीमध्ये जाताना जशी अवस्था असते तशी त्यांच्या नामांकन अर्जाच्या वेळेची अवस्था होती. आम्हाला सगळे लोक सांगत होते, परंतु आपला नामांकन अर्ज दाखल करताना जो उत्स्फूर्तपणा होता, एक उत्साह होता आणि विजयाची खात्री त्या चेहऱ्यावर प्रत्येक कार्यकर्त्यांच्या दिसत होती. हाच खरा नामदेवराव किरसान यांचा विजयाचा पहिला पाऊल आहे, पहिलं पाऊल आहे असं मी मानतो. प्रश्न खूप आहे. 35,000 2500 कोटी रुपयाची इन्कम टॅक्सची नोटीस काल आम्हाला मिळाली. आम्हाला देणगी रूपात मिळाले 670 कोटी आणि इन्कम टॅक्सची नोटीस आम्हाला 3,500 कोटी. मला हे कळत नाही की विरोधक संपवण्यासाठी आणि विरोधकांना संपवणच नव्हे तर विरोधक दिसलाच पाहिजे नाही या देशामध्ये, अशा पद्धतीचं काम राऊत साहेब सुरू झालेलं आहे. मी काल नॉमिनेशनच्या वेळेस म्हणालो होतो, की रशियाचा राष्ट्राध्यक्ष पुतीन याने एका विरोधकांना विमानात उडवलं आणि दुसऱ्याला जलामध्येच मारून टाकलं, विरोधक संपवून टाकला. आता रशियात विरोधक राहिलाच नाही. रशिया हा विरोधी मुक्त देश झालेला आहे. तो देश कसा चालेल याची कल्पना आपण करू शकतो. बाजूच्या चीननी तिथला राष्ट्राध्यक्ष हा मरेपर्यंत राहील असा ठरावच करून घेतला त्यांच्या पॅलिट ब्युरोनी, म्हणजे मरेपर्यंत. आता तिकडचा पुतीन आणि इकडचा सुतीन हे दोघेही सख्खे मावस भाऊच आहे, हे लक्षात ठेवून पुढचं मतदान तुम्हाला करावं लागेल. तुम्हाला संविधान दाखवलं जाईल. संविधानाचा पहिला पान जसाच्या तसा असेल, पण संपूर्ण संविधानात पान उघडाल तर संविधान बदललेला तुम्हाला दिसेल. लोकशाही जिवंत असण्यासाठी निवडणुका केल्या जातील, परंतु विरोधकच नसेल अशी व्यवस्था केली जाईल आणि लोकशाहीचा गळा घोटला जाईल. हे सर्व पाहता देशामध्ये अघोषित आणीबाणी या देशामध्ये आता सुरू झाली आहे आणि म्हणून ही निवडणूक कदाचित या देशाची शेवटची निवडणूक असेल आणि तुम्हाला या निवडणुकीनंतर जर बदल झाला नाही तर स्वतंत्र भारताचे तुम्ही गुलाम म्हणून या देशात वावरताना दिसाल, हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे आणि म्हणून विचारपूर्वक तुम्हाला मतदान करावं लागेल. विषय किती सांगावे. आमच्या अतुलरावांनी काही मुद्द्यांना स्पर्श केला, काही विषय सांगितले. हा खरं आहे की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 6,000 रुपये घातले जातात. अतुलराव, तुम्ही हे सगळं सांगताना आपल्या वेळेस डीएपी 480-83 रुपयात मिळत होती. डीएपीची बॅग 483 रुपये, आज डीएपीची बॅग 1500 रुपयाची झाली. खतावरची सबसिडी काढून घेतली. 5 एकरच्या शेतकऱ्यांच्याकडून 10 बॅग जर डीएपी टाकत असेल तर ते 10,000 तुमच्या हिशोबामध्ये जोडून घ्या. म्हणजे 10,000 एका डीएपीच्या खतामधून काढले जात आहेत आणि त्याच्या हातामध्ये 6,000 दिले जात आहेत. विचार करा, 2013 मधला अब की बार मोदी सरकार, महंगाई पे करेंगे वार. आता आज मला माहित झालं, काल 300 रुपये गॅस सिलेंडरचे कमी केले. आतापर्यंत 10 वर्ष या आमच्या महिला भगिनींचा कुटुंब उद्ध्वस्त करायचं पाप केलं. त्यांच्या पिशवीतून, त्यांच्या डब्यातून 700 रुपयाची लूट एका सिलेंडरच्या मागे केली. नव्हे तर कधी 900 रुपयाची झाली होती, पण आज त्यांनी 300 रुपये कमी करून पुन्हा एक निवडणुकीचा जुमला मतं मिळवण्यासाठी केलेला आहे. आज 300 रुपये कमी करून मतं घेतील आणि उद्या निवडणूक संपल्याबरोबर सगळ्या महिला भगिनी घराघरा जाऊन सांगा 600 रुपये वाढ होईल. आज 300 कमी, निवडणूक जिंकली की 600ची वाढ आणि बोंबला नशिबावर हात मारून अशी पाळी येईल. आपलं कपाळ आपल्याला ठोकून घेण्याची पाळी. यासाठी तुम्हाला निवडणुकीचे मुद्दे कुठले घेऊन जावे लागतील याचा विचार तुम्हाला करावा लागेल. जे मुद्दे 2014 मध्ये दिले त्या एकही मुद्द्याचं निरसन झालेलं नाही. एकही मुद्दा त्यांनी मांडलेला रोजगारापासून दाम दुप्पट भाव मिळेपर्यंत, हमी भाव मिळेपर्यंत, बेरोजगारांच्या 2 कोटी रोजगारापर्यंत, 15 लाखापर्यंत ते विसरून गेले. 19ला नवीन मुद्दे आले. काय मुद्दे आले? मुद्दे असे आले की आम्ही खरे देशभक्त आहोत, आम्ही खरे धर्माचे पाईक आहोत. कारण 5 वर्ष काम न दिल्यामुळे 19 ते 24 या कालावधीमध्ये त्यांना रामाचं नाव घ्यावं लागलं. कारण हाताला दिलं नाही काम म्हणून लहानतील लोक म्हणून म्हणारे राम राम ही पाळी लोकांवर आणून ठेवली. रोजगार प्रचंड या देशातील घटला, जीएसटीने घटला, नोटबंदीने घटला, मध्यम उद्योग बंद पडले. एका चंद्रपूर जिल्ह्यामध्ये मागच्या 5 वर्षामध्ये 69,000 उद्योग कमी झाले, आपले रोजगार कमी झाले. 69,000 जर लोकांचा रोजगार हिरावला जात असेल आणि नवीन रोजगार उपलब्ध नसेल तर देश कुठल्या दिशेनं जात आहे? काल परवा टाइम्स मध्ये एक लेख छापून आला, पत्रकार इथे आहे. या देशातील इम्पोर्ट म्हणजे आयात ही 9% घटली आणि एक्सपोर्ट म्हणजे आपण बाहेर देशात माल पाठवतो तो 12% कमी झाला.
एक्सपोर्ट कमी झाला आणि इम्पोर्टही कमी झाला. म्हणजे तुमची जे काही या उद्योगामध्ये जे उत्पादन होतं ते उत्पादन कमी झालं आणि लोकांच्याकडे पैसे नसल्यामुळे बाहेरून येणारे जी काही आयात होतं ते लोकांची आय कमी झाल्यामुळे, लोकांमध्ये गरिबी आल्यामुळे तुमची आयात जी होती ते सुद्धा कमी झाली, ज्याला एक्सपोर्ट आपण निर्यात म्हणतो, आयात म्हणतो. या दोघही गोष्टी घटल्या आहेत. म्हणजेच देश आता कुठल्या अवस्थेमध्ये असेल. तुम्हाला ढोबळमानानं चॅनल, टीव्ही चॅनल हे धांदात खोटं सांगत आहे, पूर्णतः खोट्या बातम्या सगळीकडे येत आहे. यांचे मालक दहशती खालील आहेत. जर हे मोदी विरोधात, मोदी सरकार विरोधात बातम्या घातल्या तर त्यांचं चॅनल बंद केलं जात आहे. लोकशाही चॅनल हे त्याचं उदाहरण आहे. एक भारतीय जनता पक्षाच्या नागड्या खासदाराला दाखवलं म्हणून त्या चॅनलवर कारवाई झाली, महिनाभर चॅनल बंद होतं. हे वस्तुस्थिती. एक एनडीटीव्हीच्या मालक विरोधात बातम्या दाखवतो म्हणून इन्कम टॅक्सच्या धाडी मारल्या आणि त्याला उद्ध्वस्त केलं आणि ते चॅनल अंबानींनी विकत घेतलं. आज तुम्हाला कदाचित माहीत नसेल, देशातील हिंदी चॅनलचे मालक हे केवळ 5 लोकांच्या हातामध्ये 126 चॅनल आहे. तुम्ही कल्पना करू शकत नाही, ज्या हिंदी चॅनल आहेत त्यातील केवळ 5च मालक आहेत जे 126 चॅनलचे मालक आहेत आणि ते सर्व मोदी साहेबांचे भक्त आहेत. तर तुमच्या बातम्या कशा दाखवतील हा प्रचार तुम्ही करा. हे बिचारे काय आहेत आमच्या पुढे बसलेले, हे आमचे सगळे पत्रकार, हे केवळ ते त्यांना मर्यादित अधिकार आहे. ते म्हणतील तोच होता, ते म्हणतील तोच अग्रलेख, ते म्हणतील तोच स्तंभलेखन, तुम्ही काहीच करू शकत नाही. म्हणून गांधीजींचा पिक्चर आला त्यावेळेस 126 कोटीचा उत्पन्न एक महिन्यात झाला आणि गोडसेचा आला 1,26,000च झाला. म्हणजे देशामध्ये गांधीचा विचार आहे यावरून कळतं, गोडसेच्या विचाराला या देशात थारा नाही. हे त्या पिक्चर पाहिल्यावर कळतं, पिक्चर मध्ये असलेली गर्दी जे लोक बघितले त्यावरून कळतं, पण हे कुठे दाखवलं जात नाही. आज 700 शेतकरी देशाच्या राजधानीच्या सीमेवर मरतात, एकही चॅनलला दाखवलं नाही.
देशाचा गेटवे ऑफ इंडियावर त्या महिला पैलवान दोन या ब्रिजभूषण नावाच्या खासदारांनी आमच्यावर अत्याचार केला, याच्यावर गुन्हा दाखल करा, पण एकही माणूस त्यावर सरकारमधला पुढे येत नाही आणि सरकार त्यावर गुन्हा दाखल करू शकत नाही. ज्या ठिकाणी बिल्किस बानो नावाच्या महिलेचा गुजरातमध्ये बलात्कार केला गेला आणि आरोपी सुटल्यानंतर भारतीय जनता पक्षाने त्यांची मिरवणूक काढली. अरे कुठे चाललोय आम्ही, कुठे देश चाललेला आहे? जर दर 3 मिनिटांमध्ये देशातील एक महिला फक्त अत्याचार पीडित होत असेल तर आमचा भारत सुरक्षित आहे का? हा प्रश्न तुम्हाला विचारावा लागेल. या देशातील उद्योग मर्यादित लोकांच्या हातात जायला लागले. तुम्हाला सांगतो, सगळे शासकीय जेवढ्या नवरत्न कंपन्या नेहरूंनी उभ्या केल्या, इंदिराजींनी उभे केल्या, ते सर्व मैं देश नहीं विकने दूंगा म्हणणाऱ्यांनी पूर्ण विकून मोकळे केले. 26 लाख लोकांचा रोजगार इंडियातील 4 नामांकित कंपन्यामुळे विकत घेतल्यामुळे अदानीनं साफ झाला. सिमेंट इंडस्ट्रीमध्ये अदानी आता टॉपवर पोहोचलाय, म्हणून 210 रुपयाची बॅग 390 रुपयावर गेलेली आहे. उद्या सिमेंटमध्ये जर अदानी 60% वर उत्पादन करू शकला तर सिमेंटची बॅग 600 रुपयावर होईल आणि तुम्हाला घ्यावं लागेल. रेडीमेड गार्मेंट्स मध्ये अदानी पुढे आलाय, सिमेंट मध्ये आलेला आहे. ज्या तुमच्या स्टील इंडस्ट्री आहे त्याच्यामध्ये आता अदानी पुढे आलाय. सर्व ग्रेन मार्केटमध्ये जे काही धान्य उत्पादन करताय, देशामध्ये सगळ्यात मोठे सायलो अदानीचे आहेत आणि तो दर ठरवतो तेच दर बाहेर ठरवले जातात. तेलामध्ये जो गोळ तेल खाल्लं जातं, ज्याला अदानीचा तेल कोणता काय ब्रँड त्याचा जो मार्केटमध्ये आहे 7 नाही दुसरा एक मार्केट, त्या तेलाला या देशातील तो उद्योग 58% अदानीच्या हातात. आणि म्हणून सोयाबीन आज 4,500 विकला जातोय, 10,000 विकला जाणारा सोयाबीन. कापूस, रेडीमेड गार्मेंट्स, हे जे तेल हे ते सगळे चाललंय अदानी आणि अंबानी.
म्हणून आम्ही FDI मध्ये ज्या वेळेस 20% FDIचा निर्णय घेतला पत्रकार मित्रांनो, त्यावेळेस किराणे दुकान बंद होतील म्हणून हे नालायक भाजपवाले रस्त्यावर उतरून आंदोलन करत होते. आज असा कुठलाही सेक्टर नाही ज्या सेक्टरमध्ये 50%च्या वर फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट नाही, FDI आलेला नाही. तेवढंच नव्हे तर मिलिटरीसाठी जे आम्ही बनवतो, जे बंदूक बनवतो, बारूद बनवतो, गोळ्या बनवतो, पिस्तूल बनवतो, आम्ही लॉन्चर बनवतो, या सगळ्यामध्ये सुद्धा 50%च्या वर FDI आलेला आहे. आता विचार करा की तुम्ही देश कोणाच्या हातात जातो. दो बेच रहे और दो खरीद रहे. दोन विकत आहेत आणि दोन घेत आहेत, एवढंच या देशामध्ये चाललं आहे. उद्ध्वस्त झाला तुम्ही. 55 लाख कोटीचं कर्ज आज 5.5 लाख कोटीवर गेलं आहे, 5.5 लक्ष करोड रुपयावर गेला आहे. किती पटीनं कर्ज वाढलं असेल? ज्या रुपयाची किंमत या देशामध्ये 60 ते 62 रुपये होती त्यावेळेस या देश बर्बाद झाला म्हणून सांगणारे आज 83 रुपयावर डॉलरच्या तुलनेत रुपयाची घट झाली आहे. याचाच अर्थ देश कुठे चालला आहे हा विचार करा, देशाचा विचार करा. राहिला विषय GST BST आपण सांगितला. अरे इंग्रजानं सुद्धा दुधावर GST लावली नव्हती. या देशात इंग्रज होते आणि हे इंग्रजाचे पायचाटे त्या दुधावर GST लावायला लावले. किती अत्याचार आहे सांगा तुम्ही. या सगळ्या विषयाला घेऊन तुम्ही जर मांडू शकलात, मला वाटतं की जनता तुम्हाला साथ देईल. हे सर्व विषय जरी असतील, स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये एक वेळ घरातला माणूस उपाशी राहून तो 3 दिवस स्वातंत्र्यामध्ये उडी घ्यायचा, 2-2 दिवस किंवा आठवडाभर उपाशी राहायचा. गांधी घराण्याचं खूप मोठं योगदान यांना काय माहीत. 70 साल में कुछ नहीं किया म्हणणाऱ्यांनी काय काय केलंय गांधींनी त्यांना काय माहीत. मोतीलाल नेहरू किती काळ जेलात होते, जवाहरलाल नेहरू किती काळ जेलात होते, इंदिरा गांधी किती वेळा जेलात होत्या, कमला नेहरू किती वेळा जेलात होत्या, अरे कस्तुरबा किती वेळा जेलात होत्या, गांधीजी किती वेळा जेलात गेलेत. या देशाच्या मातीमध्ये देशाच्या स्वातंत्र्यासाठी इंदिराजींनी गोळ्या खाल्ल्या. जर ती गोळी लागली नसती तर या देशामध्ये तुम्हाला माहित आहे की भिंद्रानवाल्यांचं राज्य होतं, स्वतंत्र खलिस्तानाची स्थापना होणार होती, करन्सी छापून झाली होती, सैन्य पाठवलं आणि ते उद्ध्वस्त करण्याचं काम इंदिराजी केल्या. त्यामुळेच इंदिराजींना या देशाचे तुकडे होऊ नये म्हणून स्वतःचं रक्त या मातीमध्ये मिसळावं लागलं. हा देश उद्ध्वस्त होत असताना सावरण्यासाठी या देशातील दुसरे राजीवजी गांधी यांच्या तुकडे देशाचे देहाचे तुकडे झाले. यांचा योगदान काय आहे?
आयत्या बिळावर नागोबा. एवढंच योगदान या लोकांचं आहे. ज्यावेळेस या देश स्वतंत्र होत होता, त्यावेळेस इंग्रजांचे पाय चाटत होते आणि हे आम्हाला देशभक्ती आणि राष्ट्रभक्ती सांगतात. अरे, भेसळ करून लोकांचं आयुष्य संपवणारी व्यापारी अवलाद होती, ती अवलाद आज आम्हाला राष्ट्रभक्त आणि देशभक्तीचे धडे शिकवत आहेत. किती दुर्दैव म्हणावं या देशात. हा खरा मोठा विषय आहे. त्यावेळेस येईल खरं तर ती बनवा बनवी चालली आहे. मी बघायला शेर सांगितला की रियासत में कुछ ऐसा चल रहा है कि लोगों को बेवकूफ बनाया जा रहा है. देखो, चैनल के माध्यम से रियासत में कुछ ऐसा चल रहा है, लोगों को बेवकूफ बनाया जा रहा है, आंखें निकाली जा रही और चश्मा दान किया जा रहा है. आंखें निकाली जा रही है और चश्मा दान किया जा रहा है. लगाओ रे चश्मा और बोल रहे हमने चश्मा दान किया, अच्छा दिखना चाहिए करके. अबे आंखें ही निकाल लिया, अब क्या बुरका दिखेगा? ये सब हो रहा है. अब आने वाले मैदान में हम रहेंगे, 4 तारीख से डटे, फिर से शुरू होगा. और एक बता देता हूं, आपल्याला सगळ्यांना सांगतोय की तुम्ही सगळ्यांची जी अशी उपस्थिती दाखवते आहे कार्यालयाच्या उद्घाटनाच्या निमित्तानं, तुमची उपस्थिती 100% नामदेवराव किरसान या जनातील आणि लोकांच्या मनातील उमेदवार खासदार झाल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास आणि वचन मी आपल्या सगळ्यांना देतो आहे. आपणही आम्हाला वचन द्यावं अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि या सुंदर अशा कार्यालयाचं उद्घाटन प्रसंगी आपण साक्षीदार झालात. आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.